हा, कुस्ती सुरू झालेली आहे. ज्यांचा लखन म्हात्रेंनी नाव सांगितलं तो बालक या बाजूचा खेळाडू आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये, नायगावच्या पोलीस भरतीमध्ये जेव्हा पोलीस भरतीला उभा राहिला आणि त्या ठिकाणी त्यांनी कल्याण जिल्हा सर्टिफिकेट दाखवलं, कुस्तीचे सर्टिफिकेट दाखवले, तर तिथे जे सिलेक्शन कमिटीमध्ये बसले होते,
चला कृपया जरा व्यासपीठाच्या बाजूला करा. चालू असलेली कुस्ती श्री हेमंत गजानन चतुरे यांच्याकडून 11,000 रुपयाचं रोख बक्षीस आहे.
हे चालू होईल ना, आम्ही तेच बोलतो नाही. हा, हेमंत गजानन चतोरे नगरसेवक कोळगाव बदलापूर नगर परिषद यांच्याकडून 11,000 रुपयाची कुस्ती आहे.
चालू असलेली कुस्ती आहे.
आणि प्रतीक भंडारी आणि चौधरपाडा विरुद्ध लखन म्हात्रे सापाड अशी कुस्ती आहे. आता या कुस्तीला बघा, बऱ्याच लोकांनी मोबाईल चालू केले, म्हणजे कॉमेडी तुम्हाला ऐकू येते. तर त्याच्यामध्ये ओके, तर या कुस्तीमध्ये लखन म्हात्रे हा सापाडगावचा पैलवान आहे आणि महाराष्ट्र पोलीस दलातील महाराष्ट्र पोलीस दलातील हा सुवर्ण पदक विजेता आहे, राज्य विजेता आहे आणि पुणे येथे झालेल्या राष्ट्रीय पोलीस कुस्ती स्पर्धेमध्ये 62 किलो वजन गटामध्ये या पैलवानानं रौप्य पदक मिळवलं होतं. जोरदार टाळ्या वाजवा त्याच्याकरता लखन म्हात्रेसाठी.
आमच्या
आणि त्याच्या विरुद्ध लढणारा प्रतीक भंडारी हा महाराष्ट्राचा सुद्धा सुवर्ण पदक विजेता आहे.
हॅलो, या ठिकाणी आम्हाला कुस्ती कमिटी यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात येईल.
हा सर्व कुस्ती कमिटी जे आहे यांचा सन्मान आणि सत्कार मग आधी ही कुस्ती सुरू व्हायच्या आधीच करा पाहिजे, पटकन चालू.
तर दीपक पडवळ यांना सन्मान चिन्ह देऊन
सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करा. बघा, सन्मान चिन्ह किती आहेत बघा, नाही तर कमी पडतील. आहेत ना, एक सर्वांची नावं घ्या, नावं घ्या.
दीपक पडवळ,
एकेरी पटात घुसलेला वा, बॅक थ्रो करण्याचा प्रयत्न लखन म्हात्रेचा, प्रेक्षणीय डाव येतो, पण त्याच्या समोर लढणारा काही कच्च्या गुरुचा चेला नाही, लक्षात घ्या.
पडवळ, तसेच किशोर तिसकर,
चला किशोर तिसकर या पटकन, कैलास भोईर या,
कैलास भोईर, श्री एकनाथ भोईर,
एकनाथ भोईर,
श्री हरेश ठाणगे,
अरे ठाणगे, असे अरे चतुरे, अरे पवार, यांची नावं घेतली पटापट.
अनिल चतुरे, अरविंद पवार सर,
चला पटापट या. चला हजीर तो वजीर आहे
sir Ramesh Bhopi.
Ganesh Bhopi. मी मनोहर फुलोरेंच्या बद्दल एवढं सांगेन की अतिशय कल्पक दृष्टिकोन असलेला, शांत डोक्याने काम करणारा माणूस म्हणजे मनोहर फुलोरे. त्याचबरोबर नलावडे या, नलावडे या, अरुण नलावडे आपण पण या, सुनील नलावडे हा या या. तुमची मेहनत आणि तुमचं पेलवणावरील प्रेम आणि कुस्तीवरील प्रेम, खेळावरील प्रेम, छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर भावना. नाव सांगा मला, मी नाव घेतो. पवार सर. हा नाव सांगा. श्रीराम मोरे, पुणे. हा तुझं नाव काय? हिमालय, हिमालय गोडे. धीरज पाटील. चला
प्रशांत पवार.
प्रशांत पवार, पवार सर. रमेश भोपी घेतलं ना? तो एक मिनिट तिकडनं पेलवान आहे बघा.
हॅलो.
या यायला द्या, पेलवायला द्या. नाव सांग तुझं.
या कुस्ती स्पर्धेसाठी आम्हाला विश्वस्त मंडळाने महत्वाचं योगदान दिलेलं आहे.
गणेश
श्रीधर घाक,
यांना एक द्या, गणेशला द्या.
तसेच नसुराम पडवळ,
चला बाजूला, कुस्ती बघू दे मला. कुस्ती
अण्णा गंद्रे, हे सर्व विश्वस्त यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं या कुस्तीसाठी.
जोरदार प्रयत्न लखन म्हात्रेचा, प्रतीक भंडारीचा. कुस्ती निर्णायक झाले पाहिजे, लक्षात घ्या. बोलू का?
तसेच किशोर कमाटी यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केले.
रोख रक्कम या ठिकाणी आलेली आहे आणि त्याच बक्षिसावर प्रतीक भंडारी चौधरपाडा आणि लखन म्हात्रे सापाड, एक कल्याण तालुका आणि भिवंडी तालुका असे दोन्ही पैलवान आहेत. एक महाराष्ट्र पोलीस दलामध्ये मानपाडा पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत लखन म्हात्रे आणि नोकरी करून, नाईट करून वगैरे सराव करून आपली कुस्ती परंपरा त्यांनी जिवंत ठेवलेली आहे. या सापाड गावचं वैशिष्ट्य असं आहे की कुठेही कुस्त्या असल्या तर यांच्या गावामध्ये खूप रिक्षावाले आहेत आणि ते रिक्षाचा धंदा एक दिवस बंद करतात आणि पेलवानांच्या पाठीमागे कुस्त्या बघायला जातात आणि कुस्तीगारांना प्रोत्साहन देतात. अशा गावचा, कल्याण जवळील सापाड गावचा तो पेलवान आहे. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी व्यायामशाळा ही चौधरपाडा व्यायामशाळा आहे. आणि त्या ठिकाणी
या ठिकाणी आम्हाला पोलिसांचं सहकार्य केलं, त्यांना या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. पोलीस मेजर श्री बुधाजी तोरे यांना विनंती करतो, त्यांचा या ठिकाणी शाल आणि बुके देऊन सत्कार करायचा आहे. या दादा, पोलीस मित्र चला या इकडे.
जरा स्टेजच्या बाजूला व्हा, मला कुस्ती दिसत नाही. आखाड्यामध्ये कुस्ती चालू आहे आणि पंचांनी वॉर्निंग टाइम दिलेला आहे मला वाटतं. हे पहा, कुठल्याही परिस्थितीमध्ये गदा वाजवायची नाही, गदा ही कुठल्या तरी तालमीत गेली पाहिजे आणि मी माझ्या तालमीमध्ये ही गदा घेऊन जाईन असे जिद्दीने खेळा. बघा, जोरदार टाळ्या वाजवा सर्वांसाठी.
शेवटची कुस्ती श्री हेमंत गजानन चतुरे याचकडून 11,000 रुपये रोख.
हा,
माननीय खंडेराव
हेमंत गजानन चतुरे 11,000 रुपये आणि मोठी गदा, या कार्यक्रमातील मोठी गदा.
श्री अरविंद पावसकर याचकडून सिल्वर गदा, तसेच लक्ष्मण फुलवरे याकडून फोटो फ्रेम.
इथे सारखं प्रेक्षकांचे डोळे लागलेले आहेत. 2 मिनिटाची वेळ दिली का गायकर सर? 2 मिनिट, 2 मिनिटं दिलेली आहेत. 2 मिनिटांमध्ये कुस्ती झाली नाही, कुस्तीमध्ये घ्यायला सांगा. कुस्ती कडेला गेली, मागे सरकू नका पेलवान, कुस्ती करा. मी काय म्हणतो, जरा बाजूला. आयोजकांचं म्हणणं आहे श्री हेमंत गजानन चतुरे नगरसेवक कुळगाव बदलापूर यांच्याकडनं या कुस्तीसाठी 11,000 रुपयाचं इनाम आलेलं आहे. आणि त्याचबरोबर गदा, मोठी गदा या कार्यक्रमामध्ये जी शेवटची कुस्ती आहे आणि या शेवटच्या कुस्तीसाठी प्रतीक भंडारी, लखन म्हात्रे हे दोघे पेलवान लढत आहेत. अतिशय सुंदर कुस्ती. मी मगाशी सांगितलं, मला राकेश टांगे सांगत होते की हा लाल मातीतला लंगडा खेळ, महाराष्ट्राचा लंगडा खेळ, महाभारत आणि रामायण आणि सर्व ग्रंथामधून ज्याचा उल्लेख आहे तो खेळ म्हणजे कुस्ती. दशरथ जानू पवार यांच्या स्मरणार्थ अरविंद दशरथ पवार यांनी ही गदा ठेवलेली आहे. दोन्ही गदा त्यांच्याच होत्या मला. हा, आणि एक गदा 2 मिनिटं लावलेली आहेत. लढून आणि तटून कुस्ती करा, हटून कुस्ती करू नका. हा, हार आणि जीत एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि हप्ते भरण्याचा प्रयत्न लखन म्हात्रे यांचा. डोक्याने खेळणारे, बुद्धीने खेळणारे पेलवान म्हणजे प्रतीक भंडारे, लखन म्हात्रे, लक्षात घ्या. आणि बाहेर बाहेर चला चला, पुन्हा मध्ये या.
जेव्हा पेलवान बिनजोडला हात लावतो तो माघारी पडण्यासाठी नाही, लक्षात घ्या, तो लढण्यासाठी हात लावत असतो. आणि ही बदलापूर गावाची परंपरा आहे, इथे पेलवानांचा सन्मानच केलेला आहे. कुठल्याही पेलवानांचा इथे मी आता पाहिलं, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पाहिलं की बाहेरचे पेलवान बीडचे आले आहेत, पुण्याचे आले आहेत, असं कोणाचाही दुर्भाव असा केला नाही. आणि शेवटचं 1 मिनिट बाकी आहे. टाइम कोणासाठी थांबत नाही, घड्याळ चालूच राहतं. वेळेचं महत्व महत्वाच्या व्यक्तीला असतं, महत्वाच्या पेलवाना असतं. आणि कुस्ती चितपट. ए विजय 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 थांब.